जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपण आज बघणार आहे या ठिकाणी की तुम्ही परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न सोडवताना जर तो प्रश्न तुम्हाला येत नसेल तर त्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत तुम्हाला कसं पोहोचता येईल आणि तुमचं राईट आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी कसं तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, त्या उत्तराचा मार्क्स तुम्ही त्या ठिकाणी कसा बनवू शकतात, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. बघा मित्रांनो, त्यासाठी त्या दोन स्टेप आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी. Right logical approach. मित्रांनो बघा, त्या आधी तुम्ही जेवढाही तुम्ही अभ्यास केलेला आहे, वर्ष दोन वर्ष तुमचा जोही जितकाही अभ्यास असू द्या, तुमचा नॉलेजनुसार तो प्रश्न तुम्हाला सुटतोय का ते तुम्ही बघा. जर नॉलेजनुसार जर तुमचा प्रश्न सुटत नसेलच तर त्यानंतर आहे मित्रांनो, तुम्ही त्या प्रश्नाचा लॉजिक लावा, लॉजिक थिंकिंग करा. तुमचं नॉलेज वापरून झालं, नॉलेज कामात नाही आलं, त्याच्यानंतर तुमचं त्या ठिकाणी तुम्ही लॉजिक यूज करा. जर तो प्रश्न लॉजिकनेही जर सुटत नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला नंतरचा आपला स्टेप आहे या ठिकाणी, जे म्हणतात ना टुक्के मारणे किंवा ठोकताळे. टुक्के मारण्यासाठी मित्रांनो काहीतरी एक ट्रिक आहे. ही ट्रिक मी तुम्हाला यासाठी सांगतोय मित्रांनो की असं नाही की तुम्हाला मी हा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला मी सांगितला आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या एक्झाममध्ये केल्या, तर असं करू नका. तुमचा अभ्यास तुम्ही कंटिन्यूस ठेवा आणि जेव्हा तुम्ही एक्झामला बसणार, एक्झामला बसल्यानंतर ज्याचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतच नाहीये त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं उत्तरच माहीत नाही, तर अशा प्रश्नांसाठी काय केलं पाहिजे आणि तुमचं राईट आन्सर तुम्ही त्या ठिकाणी कसं गोल केलं पाहिजे, यासाठी हा खास व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि पुढच्या नवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चलो आपण या ठिकाणी बघूया. एक प्रश्न आपण या ठिकाणी घेतला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला माहीत नसेल तर त्या प्रश्नाचा एकदम परफेक्ट आन्सपर्यंत आपल्याला कसं पोहोचायचं आहे ते आपण या ठिकाणी लॉजिक लावून बघूया. 16वी जागतिक तिरंदाजी स्पर्धा 2021 मध्ये कोणत्या देशात पार पडली? ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर बघा खाली तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. या ठिकाणी आहे दक्षिण कोरिया, त्याच्यानंतर आहे पोलंड, त्यानंतर आहे भारत देश, त्याच्यानंतर आहे ऑस्ट्रेलिया. आता तुम्हाला या ठिकाणी मोठा प्रश्न पडला असेल की याच्यामध्ये चार देश आहेत. एक्झॅक्टली आता तुम्हाला याचं उत्तर माहीतच नाही तर या उत्तरापर्यंत तुम्हाला कसं पोहोचायचं?
जर लॉजिकलाही जर नाही सुटत असेल त्या ठिकाणी आपल्याला मग टुक्के मारण्याची या ठिकाणी वेळ आली तर एक्झॅक्टली काय करायचं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा मित्रांनो, लापान ही ऑलरेडी एक ही जपानची एक संस्था आहे, अंतराळ संस्था आहे, आपल्याला माहिती आहे. आणि जर जपानने जर केलं असतं तर जपानचं काहीतरी या ठिकाणी जे जपानीज नाव आहे त्याचं या ठिकाणी संस्थेचं नाव दिलं असतं, म्हणजे या ठिकाणी जपान हे ऑप्शन आपला कट झाला. त्याच्यानंतर आहे CNES. CNES ही अंतराळ संस्था कुठली आहे? ही आहे चायनाची CNES. जर या ठिकाणी जर चायनाने जर त्याचा प्रारंभ केला असता त्याचं नाव काहीतरी त्यांनी श्वँग त्वँग तरी म्हणजे त्यांच्या चायनीज लँग्वेजमध्ये त्यांनी त्या ठिकाणी विमानाचं नाव ठेवलं असतं. ठीक आहे मित्रांनो, मग या ठिकाणी काय आहे X-57 Maxwell, म्हणजे या ठिकाणी चायनाचं पण नाहीये, या ठिकाणी चायना पण ऑप्शन मधून कट झाला मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे मित्रांनो या ठिकाणी इस्रो. इस्रो ही आपली भारताची अंतराळ संस्था आहे. तर या ठिकाणी जर इस्रोने जर या ठिकाणी जर हे विमानाचा प्रारंभ केला असता तरी त्यांनी या ठिकाणी याचं नाव काय ठेवलं असतं? आर्यभट्ट किंवा चाणक्य किंवा गगनयान, अशा पद्धतीने भारतीय अंतराळ संस्था इस्रोने याचं नाव ठेवलं असतं. या तिन्हीपैकी कुठलं तरी किंवा कुठलं तरी आपला एक आपल्या देशी लँग्वेजमध्ये याचं नाव ठेवलं असतं, म्हणून या ठिकाणी इस्रो हे ऑप्शन पण कट झाला मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी ऑप्शन काय उरला आहे? नासा. ठीक आहे, तर या ठिकाणी त्याचा ऑप्शन पण या ठिकाणी नासाच आहे आणि याचं उत्तर पण या ठिकाणी नासा आहे. नासा ही या ठिकाणी आपल्याला माहित आहे की ही अमेरिकेची अंतराळ संस्था आहे आणि USA ची. आणि USA ची तुम्ही कुठल्याही या ठिकाणी तुम्ही अंतराळ तुम्ही किंवा कुठलाही तुम्ही या ठिकाणी त्याचं विमान बघा, त्या विमानाचे सगळे नाव या ठिकाणी इंग्लिशमध्येच दिलेले असतात. ठीक आहे, X-57 Maxwell USA NASA. नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो जे आपण या ठिकाणी बघणार आहोत, सन 1935च्या भारत शासन कायद्याद्वारे कोणती संस्था स्थापनेची तरतूद केलेली नाही? ठीक आहे, खालीलपैकी कोणती संस्था स्थापनेची तरतूद केलेली नाही? आपल्याला या चार पर्यायांपैकी याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. जर तुम्हाला उत्तर माहित नसेल तर या ठिकाणी कसा लॉजिक लावला जातो आपण त्या प्रश्नाद्वारे या ठिकाणी बघणार आहोत. तर पहिला ऑप्शन आहे या ठिकाणी फेडरल कोर्ट, दुसरा ऑप्शन आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, आणि तिसरा ऑप्शन आहे फेडरल रेल्वे आणि चौथा ऑप्शन आहे हाय कमिशनर. तर याचं उत्तर आता इथे काय असेल, काय म्हटलं मित्रांनो, संस्था म्हटलेली संस्था. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी बघणार आहोत फेडरल कोर्ट हे काय मित्रांनो एक संस्था आहे, फेडरल कोर्ट आहे संस्था. त्याच्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही एक संस्था आहे. त्याच्यानंतर आहे फेडरल रेल्वे ही पण एक संस्था आहे. आणि हाय कमिशनर, हाय कमिशनर हे काय आहे मित्रांनो, हाय कमिशनर असते एक पद, कमिशनर एक पद असतं किंवा त्या पदावरची ती एक व्यक्ती असते आणि हे हाय कमिशनर या ठिकाणी असतं ऑफिस. म्हणून तुमचे या ठिकाणी हे तिन्ही ऑप्शन या ठिकाणी कट होतात आणि हाय कमिशनर याचं हे उत्तर या ठिकाणी राईट आन्सर आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे तुमच्याही जर तुम्हाला भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा जर तुम्ही कुठल्याही जर तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल आणि जर तुम्हाला उत्तर येतच नसेल तर तुमचं नॉलेज जर त्या ठिकाणी कमी पडत असेल आणि जर तुम्हाला उत्तर येत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच तुमचा लॉजिक तुम्ही त्या ठिकाणी यूज केला पाहिजे. आणि लॉजिक लावून मित्रांनो एकदम शांत डोक्याने आधी तुम्ही प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, आधी तुम्ही त्या प्रश्नाची कन्सेप्ट क्लिअर करा आणि प्रश्न पूर्ण वाचून त्याच्यानंतर तुम्ही त्या प्रश्नामध्ये बघा तुम्हाला कुठला कीवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी भेटतोय आणि त्या कीवर्डद्वारे तुम्हाला तुमच्या उत्तरापर्यंत पोहोचायचं असतं. अशा प्रकारचा मेथड वापरूनही जर तुम्हाला उत्तर येतच नसेल तर अशा वेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, तर बघा मित्रांनो अशा वेळेस तुम्हाला ऑप्शनमध्ये जर या ठिकाणी यापैकी नाही किंवा यापैकी सर्व, ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला तो पर्याय सगळ्यात 4 नंबरात दिलेला असतो. पहिला असतो तुम्हाला यापैकी सर्व आणि कुठल्या कुठल्या प्रश्नामध्ये तुम्हाला या सांगितलं असतं यापैकी नाही. तर यापैकी मित्रांनो यापैकी सर्व हे उत्तर या ठिकाणी जास्त वेळेस प्रश्नपत्रिकेमध्ये मी या ठिकाणी बघितलेलं आहे आणि भरपूर प्रश्नपत्रिकेमध्ये 80% वरती याचं उत्तर यापैकी सर्व हेच दिलेलं आहे. म्हणून जर तुमच्या प्रश्नामध्ये जर असा असेल कुठेतरी की यापैकी सर्व, तर तुम्ही हा पर्याय त्या ठिकाणी यूज करू शकतात, यापैकी सर्व. आणि याच्यानंतरही जर प्रश्नामध्ये यापैकी सर्व किंवा यापैकी नाही अशा प्रकारचे जर ऑप्शन नसतीलच तर त्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्हाला उत्तर येतच नाहीये तर अशा वेळेस तुम्हाला ऑप्शनमध्ये तुम्हाला जे दिलेले असतात, ठीक आहे, ऑप्शनमध्ये तुम्हाला दिलेले असतात या ठिकाणी 4 ऑप्शन ए, बी, सी आणि डी, असे जर तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले असतील तर त्यापैकी एक तुम्हाला पर्याय त्या ठिकाणी निवडायचा असतो मित्रांनो. तर त्या वेळेस तुम्ही ए किंवा सी या दोघे ऑप्शनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एक ऑप्शन निवडायचा असतो मित्रांनो. जर तुमच्या ज्या प्रश्नाकडे जर तुम्हाला लॉजिक लागत असेल आणि जर त्याचं उत्तर जर तुम्हाला दोन ऑप्शन पैकी एक जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तेव्हा त्याला तुम्ही गोल करू शकतात. पण सर्व पर्याय संपलेले आहेत जेव्हा टुक्के मारण्याची वेळ येईल तुमची प्रॉपर, जेव्हा तुम्हाला आता टुक्के मारण्याशिवाय पर्याय नाहीये, तर तुम्ही टुक्के त्या ठिकाणी ए किंवा सी. म्हणजे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच प्रकारच्या तुम्हाला नवीन अपडेटसाठी जर हवे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. यानंतरही मी तुम्हाला खूप चांगले अपडेट्स देत राहणार आहे. आपला व्हिडिओ हा कसा होता तर याची सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तुमच्या काही अडचण असतील तुम्ही मला नक्की कमेंट करा. तुमच्या प्रत्येक कमेंटचा या ठिकाणी मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.